अय काय मग तर बाज्याला औषध पाजले. ही एक तेवढं राहिली सिरिंज पाजायची. एक पाजल्यानं आता अंगाला लागला म्हणून थांबलोय. तर म्हटलं ही लावायचं आपल्याला हत्ती घास, त्याच्या कांड्या करायला लागलो. इथं हत्ती घास लावणार आहे पलीकडच्या रानात. आणि भाज्याला शेकायचं आहे गरम पाण्यानं. अजून एक दुसरं औषध राहिले ती पाजायचं आहे. बाहेर शेट तिकडं आत धार लावायला लागलेत. तर म्हटलं मी त्या कांड्या करून घेतो. वैरणीची सोय केलीच पाहिजे. ते झालं की माळाला जाणार. साहेबांनी आता चूल कुठे इथं घालायची. फक्त दादानी आपल्याला शिनकुटाचं एक ठेकं दिलं आहे. चूल इथंच घालतो चूल कुठं तर ह्याला बाहेर काढला पाहिजे आधी भाज्याला, मग चूल इथं घातली पाहिजे. कारण शेकाय सांगितले दहा दिवस दररोज गरम पाण्यानं. चलो तर शेटला बाहेर काढलाय. आता निघालो खाद्य आणायला. खाद्य संपलंय आणि ते खाद्यातनं पावडर द्यायची नव्हता. मी ह्याला या सगळ्यासनी आता इत्यासनी सगळ्यासनी खाद्य जवळजवळ मला ते चार दिवस झालं नाही.
हम्म.
आता चालू करा खाद्य. बाबऱ्याला तर चालूच केलं पाहिजे, कारण बाबऱ्याचं मैदान चालू आहे ते आता. आणि काय काय पाण्यात टाकायचं सांगितले? निरगुडीचा पाला, करंजीचा पाला,
हो, करंजीचा आणि ह्याचा लिंबाचा,
लिंबाचा आणि मीठ.
मीठ आणि ती हे हो, निरगिल.
तेच की निरगिल,
निरगुड वेगळी, निरगिल वेगळी.
निरगिल निरगुडी मीठ.
लिंबाचा पाला आणि करंजीचा पाला.
आय गे
अय
बघ ना कोण झालाय, वेळ झालाय काय.
हम्म.
तर चला ते पाला आणून साहेबांनी कंटिन्यू दहा दिवस शेकाय सांगितलंय.
दहा दिवस शंभर रुपये जाणार.
शंभर रुपये काय
हा, आणि आणू लागली.
चालतंय की. इथं घ्या चौकीत ट्रॅक्टरला वरनं डब्बीमधनं पाणी वाचायचं.
हम्म, हा पाडेला तर चांगला शिकून
हे तेच की पोतं नाही ते आहे की आपलं चादर.
चादर कुठली ती दुसरी एक आहे बघा चादर.
तेच की ते तिथंच आहे भिजत पडल्यावर मग ती चादर टाकून. चला शेठ आलो खाद्य घेऊन. पत्री पडली आणि साहेबांची एका पायाची. मला म्हणणार वैरण का टाकले नाही हे नाही अजून.
बस इथं आपला निवांत.
आईला आता ह्यो येणार, ह्योला का उतारणार तिथं काशीवर उतारला म्हणजे जाईल कुठं तरी आईच्या गावात. बांधे का याला? हां गावणार नाही, हळूच धर, हळूच. ओके. <coughs> ते वळखतं लगेच. त्याला काय वाटतं माहिती आहे का, असं धरलं की आता धुणार. ई काय आहे रे,
ओके.
ह्याला बांध्या. कोणाची आहे मूर्ती?
आपण केली नव्हती कोणाला.
हा आल ध्यानात कोणाला गेले ते लारा हाय तशी आहे का अजून?
लारा. नवीन आहे.
हा सर ह्यात नक्की घेऊन
इथं अडकतंय.
चलो शेट. हां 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 हो का हो का असं दे. दहावी एकदा असं बांधलेली घरात, तोडली बाबानं दातान दात. हे काय तुटते, नवीन आहे. झालं असेल. बाज्यासाठी बघा काय करायला लावलोय आम्ही. शंभर रुपयाचं जळण घेतलंय, कारण की पावसामुळं लाकडं सगळीकडे बघितलं, चेक केले, वल्ले आहे ते जास्त होणार लाल तेरा चौदा किलो ना. ओके. तर आता चूल पेटवलेली आहे बाज्या शेटसाठी. इथं पाणी आणले आणि काशीवत नेताना निरगुडीचा पाला, लिंबाचा पाला, करंजीचा पाला शी घेऊन आलोय, मीठ आणले. चला आता बाजी शेट अजून उपाशी आहे, बसले शेट खाली, शिकून घेतो मस्त खाद्य वगैरे ठेवून वैरण ठेवतो.
आ आ चला इथं आता चूल पेटवल्यावर पत्रा ठेवतो त्याच्यावर, झाकण घ्यायचं ध्यानातच नाही, म्हणजे पाणी तापलं लवकर. तिथं भाज्या बसलाय आणि बाह्या शेट आहेत खाली. चवळा नाही गेलाय, मग चवळा काढायला चालू आहे. भैयाला म्हटलं तू घेऊन ये जाते, तोवर मी इकडचं आवरतो. आणि इथं धन्नू आहे आपले, ट्रॅक्टर काय चालू आहे ना म्हणून धन्नू घेऊन गेलाय. काही चला मी आता तोवर भाज्याला खाद्य ठेवतो. बिचारा असाच बसलाय आणि आज सगळी खुश होणार आहे आपलं नंदी सगळं खुश आज, कारण की सगळ्याचने आणलेलं आहे खाद्य. चार दिवस खाद्य नव्हतं, संपलेलं. ह्यो लय ढिला बांधलाय बाहेर शेटनं, त्याला जरा आवडला पाहिजे. आणि ही शेट इकडं आहेत. हे बाळा खाद्य आणले, खाद्य खाद्य आणले तुला. हा थांब जरा, आलो घेऊन. बाबरे शेठ. तर अवस्था बघू शकताय, इतकं दमवलंय चूल पेटायला. आणि ध्यानातच नाही काल आपल्या सबस्क्रायबर आपल्या फॅमिलीनं शेणकोट दिलेली एक ठिकाण, परत ध्यानात आलं चूल पेटवलेली. बेकार दमवलं बेकार. कधी भाजी आपल्याला काय काय करायला लागेल काय सांगता येत नाही. मग काय केला विषय, आता म्हटलं वेळ होणार जरा चूल पेटवायला, म्हणून साहेबांनी पगळ वैरण आणून टाकल्या बघा, संपवल्या. आता ते औषध जे चालू आहे त्यानं भुका लय लागते, त्यामुळं त्याला आता बेचैन होणार, त्याला सारखी वैरण लागणार, भुका लागणार. पहिलं आपलं आपण हेच औषध आणलेलं भाज्या सळा करायला. आणि बघू शकताय लागलेत खायला साहेब. इकडे शेणकूट घातली ती मग चूल सुरायला लागली. आता एक पाच दहा मिनिटात उकळल पाणी. ही शेट बसली ती निवांत. ही शेट इकडं कायम कोणी इथं बाहेर उभं असलं गेटच्या की इकडं तोंड करून बघत बसते ते. आणि ही दोघं काय बसणार झालीत खाली, रवत करत कशी बसते बघा. रायबा रायबा, ए रायबा, इकडे बघ. रायबा शेठ, रुसलायस काय? ओ रायबा शेठ, इकडे बघ. रायबा, आता बघा तुम्ही आडुशाला जातो. आता बघणार माग. रायबा, रायबा शेठ, तुमचं काय? हा तरी म्हटलं शेठ असं का करते ते, तुम्ही इच्छाला माराय मला एकदम. हं, तर डाव असं फिरवून घेतलं साहेबांनी, दोन्ही डाव एकत्र झाले ते बहुतेक, त्यामुळे बसा येत नसेल. चला डाव सरळ करायला आता कसरत आहे. आप्पासो भोसले यांच्या औषधाचा असला फरक आहे. नुसतं काल बस काल नाही, हां कालपासून चालू केलं औषध. बाबानं चाटून पुसून वैरण खाल्ल्या. पहिलं दाडकी ठेवायचा ही जी हत्ती घासाची अशी, ही त्याचीच दाडकी आहे बघा ही ही अशी. आता ते तसलंच गावात टाकलेलं हे बघा. आता हे दोन ताटं होती हे जी शाळवाची ती टाकली, त्याला काय खाऊन काय नको झाले असं. आता शेकतो, झाले उकाळी पाणी. बाहेर शेट चवाळ घेऊन गेला गावात उतरायला, गाडी पिकअपमध्ये भरली ती उतरून येतो म्हणला. पाण्याचा पण आवाज यायला लागलाय. अरे, चांगलं चुकाळले, ओकेच काम झालेलं आहे. ते बघू शकताय. अय पाठी बसते अय शेठ बसा खाली, काय झाले आज शेठ खाली बसणार झाले तर त्याचं एक कारण आहे. अहो काही कारण तुम्हाला दाखवतो का शेठ खाली बसत नाहीत. अहो शेठ उगाच नाव मग पाडलं इथे झाले. त्यांची वस्तू का इथं बाहेर आहे. ही जेव्हा आम्ही आत टाकल तेव्हा शेठ आत बसणार. आणि ही जरा वल्ली झालेली म्हणून बाहेर आम्ही टाकलेली उन्हात. त्याचा भाज्याला शेकला की मग आणतो मॅट आत, कारण की दोघं जण लागतील मॅट आत घ्यायला. शेठ बघायचे एक गंमत, आणतो मॅट कसा तरी आत आणि मॅट टाकल्यावर कसा बसतोय बघा. चला मॅट टाकतो आणि तुमच्याबरोबर शेअर करतो. हाय कसं तर मॅट आणले बघा आत. मॅट टाकस तर बाबाला गड दम नाही, मॅट टाकस तर लगेच हो का. हाय का कसं आहे शेठ, उगाच शेठ म्हणत नाही आम्ही. आत्ता श्वास सोडला बघा मोठा लागा. हे बघ की काय लागा राय बा, हा आता हे ठेवतोय ब हे करून वाकडं करून, म्हणजे जरा व्यवस्थित टाकायचं. मारणार मला आता, मला जायत ना, तुझं काय काम नाही हा नाही रे. हा आम्ही तो इकडे जातो बाबा. मॅट टाकलं ते चार ते पाच सेकंदातच गडी बसला लगेच खाली, टाकसपर्यंत दम नाही. आणि मॅट इथनं घेऊन आलो का नाही मी, घेऊन आले तर मॅट बघितल्या बघितल्या इकडे एका बाजूला सरला असा इकडे गावानीत मॅट टाकायसाठी. बसा शेट तुम्ही पण मॅटवर. ओके आता कसं याला पण मॅटची सवय लागली. विषय काय झाला, मॅट आणायचा आहे, इथं एक मॅट लागणार आहे फक्त, कारण बाबऱ्याला एक मॅट आहे आणि या बाजाराचं पण मॅट आहे. काय एक मॅट तेवढं लागणार आहे असलं आणायला, कारण की आपली यांची जी मॅट होती ती गाय आपल्या गाब होत्या म्हणून शासनी टाकल्या गायासनी या दोन तीन मॅटा मॅटा, कारण की ही गाय आपली रायबाची गाब आहे, हिचं पाय बी निष्ठल भ्या वाटते कोब्यो, ती गाव होती. हे शेट झाली त्यासनी, ही शेट पण कसं बसली बघा मॅट. अय बस बस बस, काय अय काय काय रे काय नाही घेऊन जात लगेच आधी इकडे. चला लाली बघा कशी बसली आईला चिटकून झोपली. लाले ए लाले चला बाजाला शेकायचं आहे आता, भैया कवा येतोय. तर आधी मोकळा शेकायचा चाललाय पाण्यात नुसत्या, आणि परत ही चादर टाकणार आहे, मग पाणी ओतणार आहे, कारण की लय कडक झाले पाणी. आहे जरा अजून कडक पाणी भैया
बाजणार.
नाही, जरा चटका बसला पाहिजे रे. आता ते फुटलं जरा करूया.
ए, गार झालं होय. गार होतंय लगेच थंड.
ओके पाणी भागलं का त्या पारडीत आणि गार पाणी त्याला बाहेर ठेवायचं का आत घेऊयात?
ए बाज्या ए बाज्या कसं वाटते हा? आता हलकं पडणार तुला. बाज्या म्हणणार
साठ मिनिटं नाही आता जरी मी बेकार आहे.
कसलं कडक आहे बाया. बाज्या म्हणा तासा तासाला काहीतरी करत बसते तुम्हाला.
होय, चादर टाकलं नाही चटका नाही.
चादर टाक्या.
हम्म.
हा ये बघ ओके मध्ये
असंच होतं ते, गार होते.
मग चादर घेतो टाकून. आता चादर टाकली. झाले झाले बाज्या. उद्या फेरा टाकायचं काय?
उद्या आमुष आहे.
हो उद्या अमावस्या आहे ना, परवा टाक. हा सोमवारी.
हम्म. हा.
भाई शेठ
हम्म.
कसं वाटतंय? हा आपण काय बोलायला नाही काय नाही तरी माणसं एवढं प्रेम करतील आपल्यावर, आपल्यावर म्हणजे आपल्या नंदीवर.
होय.
तर काय काय एका एकानं घोडाची कमेंट येते की त्यानं मी बघितली, चेक केली, त्यानं दोन तीन वेळा कमेंट केल्या.
हम्म.
मला वाटलं त्यानं एकच पहिल्यांदाच केली असेल, त्यासने अजून गट पास नाही.
हम्म.
बरोबर आहे भावाचं. मग त्याला त्याला म्हटलं की तुझा गुलाल आता आहे, बाळूमामा चरणी प्रार्थना करतो हिंदी केसरी होती तुझा नाही रे. आमचा काय आम्ही गरीब लागे. थांब बाज्या झाले बाज्या झाले, लाता मारून लागल तुलाच. हा झाले झाले. बाया चादर काढे का? चादर वळवायला लागलाय गडी. आता निवांत झोपणार निवांत. आणि विषय काय माहिती आहे का, आम्हाला ह्यो एक नाद लागलाय हो बैलगाडी क्षेत्राचा, म्हणजे बैलगाडीचा. आमच्या आता पळालीच पाहिजेत, पळवणारच आम्ही. आणि विषय काय माहिती आहे का, ह्यो रायबा जन्माला आल्यापासून ह्या क्षेत्रात पडलो मी. नाही पहिला आम्हाला काय आमच्या खानदानातच नाद नव्हता ह्यो बैलगाडीचा. म्हणजे रायबामुळं हा
बाबऱ्याला पण ते औषध चालू करूया.
करे
होय, करायचं.
मग दोघांनी चाल पा पाहिजे की काय बाटली आणा येतील जाऊन
होय, संध्याकाळपासून नाही ती पाठवते की ना.
पाठवते नाही ते नाही आठवड्याला येते ते.
होतीच.
बरं रायबाला मी पण पाजलेलं हे.
तुला माहिती आहे की आपण तो
हा तू तसा नाही.
बाबऱ्याला पण चालू करू.
बापऱ्याला तर करू
करू करू.
आता नको.
त्यामुळे विषय थांबला मध्येच. मी म्हणलं रे रायबा जन्माला आल्यापासून येणार लागलाय मला, आमच्या काय खानदानात येणार नव्हता.
होय
आणि ही शेट आलं त्यात आपल्याकडे. ही शेट कुठल्या दारात आली ती मी अजून शेअर केलेला नाही. कुठं निघाली रे शेट?
होय
त्या दारात नाही ह्याला आणलाय आपण उचलून.
लई गरम आहे काय पाणी?
हा गरम नाही तू मगाशीच तसाच गे करायला लागला मगाच्यानं.
पाणी लई गरम आहे. बघा जरा,
हा
बघा जरा
गपर
पाण्यात घालून बघ
नाही नाही त्या चादरीनं नाही एवढं हे होणार. होय तोंड तोंड पण तुम्ही का
कशी.
झोपणार गडी आता.
होय
अरे
लय मापात आहे, लय पाणी गरम झालं.
हे विषय आहे. हे बाज्या सगळ्यांची बोलती का बंद करणार रे तू? हा काय म्हणलास? हा हा झालं मग ते आले आले दिवस जवळ आले बोलतो. <laughs> ओके लय भारी शेक बसतोय असा. आता आणि भैया उद्या येऊ. उद्या काय करायचं, आले आले चूल पेटवायची.
हा तेच ना, आज जरा नाही नको पहिलं काय झालं आम्हाला सांगू कसले होते.
<laughs> ते नव्ह मी पोरगीचं ते एवढं केलेलं नाही अजून एवढा असा काय
तुमच्या सुशांत काय करतो पाणी तापवायला.
<laughs> काय लागा भाज्या भाज्या. आता झोप नाही बांध. आणि तुझं औषध आता आम्ही बाबऱ्याला पण चालू करणार आहे. हे बघा आमच्या गावातलं ज्योतिबाचं मंदिर.
हॅलो, हा बोला की दादा. हा दादा, ते औषध तुम्हाला दादा हो, ते औषध कसं चालायचं व्हिडिओ टाकलेला नाही का तुम्ही?
हो आयला ते
तर तेवढा व्हिडिओ मला
पाठवतो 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 का पाच पाच मिनिटात पाठवतो मला.
पाच मिनिटात पाठवतो, बैल टाकायला लागले.
हे बघा कसा बसलाय साहेब.
बापऱ्याला पण शाकायचं
बाबऱ्याला उद्या शिके की बाबऱ्याश
हा उद्या शिका परवा दिवशी नाही पुन्हा ते शाकायचं. एक दिवस आराम बापऱ्याला शाकायचं नाही.
बाजाला आणि बाबऱ्याला सगळं चेकायचं. मला काय मारायचं काय रे काय रे नात करते काय नात बादरा. आणि बादराची पवनी सगळ्याचनी आवडल्या. लय भारी पवना गडी, पहिलीच पवनी आली. शेठ तुम्हाला अय बाया बाबऱ्याला पहिल्यांदा शेकणार आहे ना आपण पाण्यानं कसा करतो काय माहीत. उद्या उद्या बघ्या करतोय.
बापरे <laughs> नाना काय विचारतात, काल आला का नाही नंबर? काल बाजा बाजाला घेऊन गेल्यामुळे बाजाला घेऊन गेलेलो काल आष्ट्याला. आला आला एक नंबर,
ठीक आहे, त्याला आलं का नाही?
एक नंबर केला, एक
एक एक बारच आणि आणली आणली किती रुपये पडले?
एक केला एक. हा होय, आता कसं सांगायचं?
दहा दहा बोट नाव आहे.
पाच हजार वीस.
हा नानाला माहित नाही.
आणि कुणाच्या होता जोडीला?
हा जोडीला येऊ येऊ आपला
त्याला का नेला होता?
<laughs> माहित आहे, दुसरा होता दुसरा.
<laughs> आता वाटीवर जाता येईल नाही, मक्याला जाताय का नाही?
उद्या
उद्या मक्याला
होय. तर नानाला पहिल्या बैलगाड्या माहिती आहे, नानाला अजून माहित नाही बक्षीस किती चालू झाली ना. हा हा काडबा ठेवते घालून.
गावात आहे काय?
हाय हाय गावात. बघा उलटे पकाचे कोंबडे केवढे झाले त्यात. हे ताणे काय आणि आता आणि पिल्ली इथं. भैयो बाजाला आणि वैरण टाकायची जाताना कडबा टाकी की लय पण वल्ली टाकायची नको. हा नाही रे तोंडा उचलची.
जरा हे ह्या पाण्यानं नाही गोचड्या बिचड्या जाते पा.
हा हो गोचडी राहत नाही. ए असं कराय की मग उद्या बाबऱ्या परवा रायबा हा या पाण्यानेच की ह्याला काय आज नुसतं वरचं बे आपलं पॅकाट सांगितलंय ना.
बाबा
परवा रायबा परत ब्रह्मा, ब्रह्माची जरा गॅरंटी बघ्या कसा करत. <laughs> चल आता असू दे असंच चुल काढूया. तर शेटला बांधला इथं, आता इथं पाणी मारलं आणि जरा पाला टाकला आता तिथं. आणि आता कडबा टाकलाय बघा वाळ्याला, म्हणजे एक पेंटी कडबा टाकलाय, काही विषय नाही. सकाळी ओली वैरण आता वाळलेली बघा कसं करतो पंधरा दिवसात आता. चला चिक्या का आमच्या बरोबर तू पण उपाशी वीर. हा चालया लय भारी कुत्रा आहे, सोडून अजिबात अन्न पाणी नसलं तरी चालेल त्याला.
होय, भुका लागली असती नाही दुसरं गेलं असतं.
जाऊन खाऊन आला असतं माग. <laughs> मी कुठे गेलाय तिथं बसला ट्रॅक्टर खाली.
या.